नाशिकच्या SRV हॉस्पिटल्समध्ये कार्यरत असलेले नामांकित अस्थिरोग तज्ज्ञ शल्यचिकित्सक डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी शस्त्रक्रियेच्या क्षेत्रात मानाचा उच्चांक गाठलाय. अडीच वर्षात त्यांनी तब्बल 1000 सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. त्यामुळे डॉक्टर सोनवणे यांच्यावर सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय. विशेष म्हणजे सर्वसामान्य नागरिकांना परवडेल अशा दरात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून त्यांनी यशस्वी कामगिरी केली आहे. अस्थिविकारांच्या क्षेत्रात विशेषतः गुडघे, खांदे आणि खुब्याचे प्रत्यारोपण यशस्वी करताना अल्पावधीत मोठ्या संख्येने रुग्णांचा विश्वास डॉक्टर सोनवणे यांनी संपादित केला आहे.
नमस्कार, मी doctor Pranit Sonawane, joint replacement surgeon, Nashik. आपण ही प्रेसमीट माझे 1000 जॉईंट रिप्लेसमेंट म्हणजे 1000 सांधेरोपण पूर्ण झाल्यावर घेत आहोत. तर हा अडीच वर्षात कालावधीत आपण 1000 सांधेरोपण करण्यात यशस्वी झालो आहोत. तर हे यशस्वी होण्याचे मुख्य कारण म्हणजे आपली टेक्निक, ज्याच्यामध्ये आपण स्नायू न कापता मिनिमल ब्लड लॉसमध्ये बायो इंटॅक्ट टेक्निकनी सांधेरोपण करतो, ज्यामुळे पहिल्याच दिवशी ऑपरेशननंतर पेशंटला चालवायला आपलं यश येते. तिसऱ्या दिवशी आपण पायरी चढउतर करतो व चौथ्या दिवशी पेशंटला डिस्चार्ज करून पेशंट आपले वेदनारहित जीवन चालू करतो. तर सांधेरोपण पूर्वी बरेच लोकांचे गैरसमज होते की हे यशस्वी होत नाही, सक्सेस होतं का, त्यामुळे लोक आपलं सेकंड इनिंग ऑफ लाईफ म्हणजे 50शीनंतर 60नंतर वेदना घेऊन जगायचे. गुडघे खूप प्रचंड दुखायचे, चालता येत नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या वजनामध्ये भर पडायचा, डायबिटीज कंट्रोल नाही व्हायचं, BP control करता नाही यायचा. तर चालणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हे सगळे आजार दूर ठेवायला, आणि त्यासाठी सांधे चांगले असणं, निरोगी असणं, वेदनारहित असणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यासाठीच सांधेरोपण जर चांगल्या टेक्निकनी, नव्या टेक्निकनी केले तर हे नक्कीच यशस्वी होते आणि त्यानंतर पेशंटला एक नव्याने वेदनारहित जीवन जगता येते. मी doctor Pranit Sonawane, joint replacement surgeon, Nashik. Thank you.
SRV hospitals हे नामांकित हॉस्पिटल असून त्यांच्या माध्यमातून जागतिक दर्जाच्या वैद्यकीय सुविधा पुरवल्या जातात. वैद्यकीय क्षेत्रात क्रांती घडविण्याच्या ध्येयाकडे वाटचाल करताना सकारात्मक बदल घडविण्यात हॉस्पिटलला यश आलंय. अलीकडील कालावधीत SRV हॉस्पिटलच्या माध्यमातून मुंबई, बँगलोर आणि नाशिक या शहरांमध्ये जवळपास 5 सुसज्ज हॉस्पिटलच्या माध्यमातून गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा पुरवल्या जात आहेत.
हॉस्पिटल नाशिक हे SRV group of हॉस्पिटलची ही पाचवी शाखा आहे. आमचे तीन हॉस्पिटल्स मुंबईमध्ये ऑलरेडी आहेत, Goregaon, Dombivli and Chembur. Largest unit is in the Bangalore and this is the fifth unit. So हॉस्पिटलमध्ये आपल्याकडे आपण संपूर्णपणे नूतनीकरण या वास्तूचं या ठिकाणी केलेलं आहे. नूतनीकरणामध्ये आपण नॅशनल मानांकन जे असतात त्यानुसार NABHच्या सगळ्या गाईडलाईन्सनुसार आपले जे ऑपरेशन थिएटर्स आहेत ते लॅमिनार एअरफ्लोचे ऑपरेशन थिएटर्स आहेत. आपल्याकडे सुसज्ज शस्त्रक्रियागृह आहे आणि CSSD, that is Central Sterile Supply Department, 19 बेडचं ICU इकडे आहे. हे एक टर्शरी लेवल केअर सेंटर आहे.
इथे आपल्याकडे आपल्या पॅनलवर जवळजवळ 100हून अधिक कन्सल्टंट्स आहेत आणि 24 तास आपल्याकडे इंटेन्सिव्हिस्ट, म्हणजे अतिदक्षता गृहामधले जे डॉक्टर्स आहेत, विशेषज्ञ आहेत, ते सगळे इथे अवेलेबल आहेत. वास्तू एकदम सुंदर पद्धतीने नूतनीकरण करण्यात आलेलीच आहेत आणि त्यानुसारच आपले नाशिकच्या सगळ्या आपल्या कम्युनिटीसाठी आपले रेट्स हे अतिशय माफक दरामध्ये आपण इथे देतो. सो एकदम high quality of healthcare delivery services, medical services at affordable rate ह्याकडे आणि वैद्यकीय सेवा सुविधांच्या गुणवत्तेकडे आमचा जास्तीत जास्त भर आहे.
Vitthal Bhadmukhi, news 24 Maharashtra live, Nashik.